नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सातवी मराठी बालभारती यामधील कविता 15वी असे जगावे या कवितेचा स्वाध्याय बघणार आहोत. बघूया पहिला प्रश्न, जोड्या लावा. या ठिकाणी आपल्याला अ गट व ब गट दिलेला आहे. यामधील योग्य पर्यायाच्या जोड्या आपल्याला लावायच्या आहेत. बघूया आपण या प्रकारे त्यांच्या जोड्या लावू शकतो. पहिलं, कवेत अंबर घेताना, याचं उत्तर आहे पाय जमिनीवर असावेत. दुसरं, काळीज काढून देताना, याचं उत्तर आहे होटांवर हसू असावे. तिसरं, शेवटचा निरोप देताना जगाला गहिवर यावा. आणि चौथं, इच्छा दांडगी असेल तर अनेक मार्ग मिळतात. अशा प्रकारे आपण अ गट आणि ब गट यांच्या जोड्या लावू शकतो. प्रश्न दुसरा बघूया. खालील ओळींचा तुम्हाला समजलेला अर्थ लिहा. बघा आता या ठिकाणी या प्रकारे आपण त्याचा अर्थ लिहू शकतो. या ठिकाणी आता ओळ दिलेली आहे आपल्याला या प्रकारे. करून जावे असेही काही दुनियेतून या जाताना, गहिवर यावा जगास साऱ्या निरोप शेवट देताना. आता या ओळीचा अर्थ आपल्याला या प्रकारे लिहिता येईल. याचं उत्तर बघूया. निडरपणे डोळ्याला डोळा भिडवून संकटांचा सामना करावा. समोर आलेल्या संकटांना निर्भयपणे सामोरे जावे. त्यांना अत्तरासारखे छातीवर झेलावे. संकटांना जशास तसे खंबीरपणे उत्तर द्यायला हवे. अशा प्रकारे या ठिकाणी या ओळीचा अर्थ आपण लिहू शकतो. पुढचा प्रश्न बघूया. संकटांना न घाबरता तोंड द्यावे याविषयी तुमच्या वाचनात आलेल्या एखाद्या प्रसंगाचे वर्णन करा. बघा आता आपण या प्रकारे लिहू शकतो. संकटांना न घाबरता तोंड द्यावे याविषयी माझ्या वाचनात आलेल्या एका प्रसंगाचे वर्णन. बघा आता या ठिकाणी एक गोष्ट या ठिकाणी आपण वर्णन करणार आहोत. दोन मित्र जंगलातून जात होते. अचानक त्यांच्यासमोर एक अस्वल येते. दोन्ही मित्र घाबरतात. त्यातील एका मित्राला झाडावर चढता येते. तो पटकन जवळच्या झाडावर चढतो. दुसरा मित्र काहीतरी विचार करतो आणि होता त्या ठिकाणीच श्वास रोखून खाली झोपतो. अस्वल त्याच्या जवळ येतो, नाकाने त्याला हुंगतो. तो मेला असे समजून तेथून निघून जातो. म्हणजेच संकटाला न घाबरता तोंड दिल्यानेच त्याचा जीव वाचतो. पुढचा प्रश्न बघूया. कवीने या कवितेतून दिलेला संदेश तुमच्या शब्दात लिहा. बघा या प्रकारे आपण लिहू शकतो. नेहमी निर्भयपणे संकटाचा सामना करत हसतमुखाने जगावे. मोठी कामगिरी करतानाही नेहमी वास्तवाचे भान ठेवावे. जगातून निघून जाताना सगळ्यांच्या स्मरणात राहील अशी कामगिरी करावी. या कवितेतून काळावर आपला ठसा उमटवायला हवा असा संदेश कवींनी दिला आहे.
पुढचा प्रश्न बघूया, चर्चा करूया. आता पहिला पॉईंट दिलेला आहे, मुद्दा दिलेला आहे, आयुष्य जगताना स्वप्ने पहावी. आता याविषयी आपल्याला चर्चा करायची आहे. बघा, या प्रकारे आपण चर्चा करू शकतो. स्वप्न पूर्ण करण्यासाठी जिद्द, मेहनत, चिकाटी, आत्मविश्वास या सर्वांचीच गरज असते. स्वप्ने मोठे असतील तर ध्येय मोठे असेल आणि ध्येय मोठे असेल तर ते पूर्ण करण्यासाठीची जिद्द मोठी असेल. या सर्व गोष्टी ज्यांच्या जवळ आहेत त्यांची स्वप्ने पूर्ण होण्यापासून कोणतीही शक्ती त्यांना थांबवू शकत नाही. पुढचं बघूया, इच्छा असेल तर मार्ग मिळतो. बघा, आता याविषयी चर्चा करायची आपल्याला. कोणतीही अशक्य गोष्ट शक्य होते, फक्त गरज आहे ती इच्छेची. मनात इच्छा असेल तर ती गोष्ट पूर्ण करण्याचे अनेक मार्ग आपोआपच दिसतील. असेही म्हणतात, इच्छा असेल तर माणूस वाळवंटातही शेती करू शकतो. वाळूचे कण रगडता तेलही गळे. म्हणजेच कितीही कठीण गोष्ट सहज शक्य करू शकेल, गरज आहे ती फक्त इच्छेची. पुढचा प्रश्न बघूया, खेळूया शब्दांशी. आता यातलं पहिलं दिलेलं आहे, खालील वाक्प्रचार व अर्थ यांच्या जोड्या लावा. बघा, आता या ठिकाणी आपण जोड्या या प्रकारे लावून घेतलेल्या आहे. या ठिकाणी अ गट आणि ब गट दिलेला होता. आता अ गटामधील पहिला शब्द आहे नजर रोखणे, म्हणजेच काय तर निर्भयपणे पाहणे. दुसरं पाय जमिनीवर असणे म्हणजेच वास्तवाचे भान ठेवणे. तिसरं गगन ठेंगणे होणे म्हणजे खूप आनंद होणे. पुढचं कवेत अंबर घेणे म्हणजे अशक्य गोष्ट शक्य करणे. आणि पाचवं काळीज काढून देणे म्हणजे प्रिय गोष्ट दुसऱ्याला देणे. पुढचा प्रश्न बघूया, कवितेतील शेवट समान असणारे शब्द लिहा. बघा, आता या ठिकाणी अत्तर पहिला शब्द दिलेला आहे. आता या ठिकाणी अत्तर या शब्दाला शेवट समान असलेले शब्द आपल्याला लिहायचा आहे. याचं बघूया, अत्तर, उत्तर, 70 आणि 72. तर तर जो शब्द आहे तो अतिशय समान आहे. दुसरं ताऱ्यांची, तर या ठिकाणी स्वप्नांची. तिसरं जाताना, तर त्याच्याशी समान असणारा शब्द आहे देताना. पुढचा प्रश्न बघूया, खालील अधोरेखित शब्दांसाठी समानार्थी शब्द वापरून ओळी पुन्हा लिहा. बघा, आता या ठिकाणी अधोरेखित दिलेला जो शब्द आहे त्याला समानार्थी शब्द आपल्याला वापरून ती ओळ आपल्याला पुन्हा लिहायची आहे. बघा, या प्रकारे पहिलं वाक्य दिलेलं आहे, पाय असावे जमिनीवरती कवेत अंबर घेताना. बघा, आता या ठिकाणी अंबर या शब्दाखाली आपल्याला अधोरेखित केलेला आहे, त्याचा समानार्थी शब्द आपल्याला लिहायचा आहे. म्हणजेच कसं, पाय असावे जमिनीवरती कवेत आकाश घेताना. अंबर याला समानार्थी शब्द आहे आकाश. दुसरं, असे जगावे छातडावर आव्हानांचे लावून अत्तर. म्हणजे या ठिकाणी आता आव्हानाचे याला समानार्थी शब्द लिहायचा आहे. असे जगावे छातडावर संकटाचे लावून अत्तर. आव्हान म्हणजेच काय तर संकट.
तिसरं, असे दांडगी इच्छा ज्याची मार्ग तयाला मिळती सत्तर. म्हणजे या ठिकाणी आता मार्ग शब्दाला अधोरेखित केलेला आहे, तर मार्ग शब्दाचा समानार्थी शब्द आपल्याला लिहायचा आहे. असे दांडगी इच्छा ज्याची वाटा तयाला मिळती सत्तर. मार्ग म्हणजेच काय तर वाटा. पुढचं बघूया. चौथं, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. आता या ठिकाणी आयुष्याला शब्दासाठी आपल्याला समानार्थी शब्द लिहायचा आहे. नजर रोखुनी नजरेमध्ये जीवनाला द्यावे उत्तर. म्हणजे आयुष्यालासाठी समानार्थी शब्द होता जीवनाला. पुढचं, स्वर कठोर त्या काळाचाही क्षणभार व्हावा कातर कातर. आता या ठिकाणी कातर कातर शब्दाचा समानार्थी शब्द शोधायचा आहे. स्वर कठोर त्या काळाचाही क्षणभर व्हावा कापरा कापरा. या ठिकाणी कातर कातर म्हणजेच काय तर कापरा कापरा. पुढचा प्रश्न बघूया. आता या ठिकाणी आपल्याला मैत्री तंत्रज्ञानाशी हे जे उपक्रम दिलेले आहे या ठिकाणी आपल्याला काही प्रश्न विचारले आहे. विचार करा आणि सांगा. त्यातला पहिला प्रश्न दिलेला आहे, तुम्हाला मोबाईल किंवा संगणकावरील कोणती ॲप्स वापरायला आवडतात? याचं उत्तर बघूया. मला मोबाईल किंवा संगणकावरील Google Translate, Google Map, Google Meet, Google Earth इत्यादी ॲप्स वापरायला आवडतात. पुढचा प्रश्न, अभ्यास करण्यासाठी अशा एखाद्या ॲप्सचा वापर करणे तुम्हाला आवडते का? सकारण सांगा. याचं उत्तर आहे, अभ्यास करण्यासाठी मला गुगल अर्थ या ॲप्सचा वापर करणे आवडते. या ॲप्सद्वारे मला कधीही कोणत्याही ठिकाणी जाऊन त्या स्थळांची इत्थंभूत माहिती घेता येते. ते ठिकाण स्वतःच्या डोळ्यांनी पाहता येते. पुढचं, विविध ॲप्सचा उपयोग तुम्हाला आवश्यक वाटतो का? असल्यास किंवा नसल्यास का ते सांगा. हो, मला या विविध ॲप्सचा उपयोग करणे आवश्यक वाटते. प्ले स्टोअरला त्या त्या इयत्तांची विविध ॲप्स उपलब्ध आहेत, ज्याद्वारे आपण घरबसल्या विविध बाबींचे सखोल ज्ञान मिळवू शकतो, विविध गोष्टी शिकू शकतो. विविध डिक्शनरीद्वारा आपण एखादा शब्द विविध भाषेत शिकू शकतो. या प्रकारे आपल्याला एखादी नवीन भाषा शिकायची असेल तर आपण विविध डिक्शनरीज व गुगल ट्रान्सलेट सारख्या विविध ॲप्सच्या सहाय्याने नवीन भाषा देखील शिकू शकतो. पुढचा प्रश्न बघूया. मोबाईल किंवा संगणकावरील ॲप्स वापरताना तुम्ही कोणती दक्षता घ्याल? याचं उत्तर आहे, मोबाईल किंवा संगणकावरील ॲप्स वापरताना केवळ शैक्षणिक ॲप्सचाच जास्तीत जास्त वापर करेल.
मोबाईलवर अनेक गेम्सचे ॲप आहेत, त्यांचा अतिरेकी वापर करणार नाही. ॲप्स वापरण्यापूर्वी ते खरे आहे किंवा खोटे याविषयी चौकस बुद्धीने तपासणी करेल. त्या ॲप्समुळे आपल्या मोबाईलमधील वैयक्तिक माहितीस काही प्रॉब्लेम तर येणार नाही ना, याची देखील काळजी घेईल. पुढचा प्रश्न बघूया. बघा, आता या ठिकाणी प्रश्न दिलेला आहे. तुम्हाला येथे काही ॲप्सची सांकेतिक चिन्हे दिलेली आहे. या चिन्हांना काय म्हणतात, ही ॲप्स कशासाठी वापरली जातात याची माहिती घरातील मोठ्या व्यक्तींकडून जाणून घ्या व लिहा. बघा, आता या ठिकाणी हा चार्ट दिलेला आहे. या ठिकाणी काही ॲप्स दिलेले आहे आणि त्या ॲप्सला काय म्हणतात आणि ते ॲप्स कशासाठी वापरतात हे आपल्याला लिहायचं आहे. बघा, या प्रकारे पहिला ॲप दिलेला आहे. या ठिकाणी बघा चित्र, याला आपण म्हणतो कॉन्टॅक्ट डिरेक्टरी आणि याचा कशासाठी वापर करतो आपण, तर संपर्क यादी साठवणे. दुसरा आहे मेलबॉक्स, याचा उपयोग करतो आपण आंतरजालाद्वारे पत्रलेखन करणे. तिसरा जो ॲप्स आहे तो म्हणजे होम, याचा वापर तातडीचे व नियमित ॲप्स साठवण्यासाठी आपण करतो. पुढचा जो ॲप्स आहे त्याला म्हटलं जातं वेब ब्राउझर आणि याचा उपयोग आंतरजालावरील विविध वेबसाईट्स उघडण्यासाठी आपण करतो. पुढचे ॲप्स बघूया. पुढचा ॲपचं नाव आहे फाईल मॅनेजर आणि याचा उपयोग विविध प्रकारच्या फाईल्स, दस्तऐवज यांचे संघटन व व्यवस्थापन करणे यासाठी आपण करतो. पुढचं जे ॲप आहे ते म्हणजे फेसबुक आणि याचा उपयोग सामाजिक संपर्क करणे. पुढचा ॲप आहे म्युझिक आणि याचा उपयोग आपण गीत किंवा संगीत ऐकणे यासाठी करतो. पुढचं जे ॲप आहे ते म्हणजे व्हॉट्सॲप आणि याचा उपयोग आपण मजकुरांची देवाणघेवाण करणे व संवाद साधणे यासाठी करतो. पुढचा ॲप बघूया. याला म्हटलं जातं नोटपॅड आणि याचा उपयोग आपण टिपण किंवा नोंदणी करण्यासाठी करतो. पुढचं जे ॲप आहे ते म्हणजे सेटिंग्ज. याचा उपयोग भ्रमणध्वनीचे अंतर्गत ॲप्स नियंत्रित करण्यासाठी याचा आपण वापर करतो. पुढचा ॲप आहे ट्विटर आणि याचा उपयोग आपण सामाजिक संपर्क माध्यम असून व्यक्तिगत मत व्यक्त करण्यासाठी आपण करतो. आणि शेवटचं ॲप आहे ते म्हणजे कॅमेरा. याचा वापर आपण फोटो काढण्यासाठी व छायाचित्रण करण्यासाठी करतो. अशा प्रकारे आज आपण इयत्ता सातवी मराठी यामधील कविता क्रमांक 15 असे जगावे या कवितेचा संपूर्ण स्वाध्याय पाहिलेला आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कॉमेंट करून कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.